आजची आपली रेसिपी आहे नारळाची बर्फी। झटपट होणारी कमी मेहनतीतली ही नारळाची बर्फी लागते ही अतिशय सुंदर। सजावटीसाठी इथं मी डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे वरून। तुम्हाला हवं असेल तर ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा गुलाबाच्या पाकळ्या घालू शकता किंवा चांदीचा वर्क लावू शकता। याच्या अशा वड्या पाडतानाच तुम्हाला कळलं असेल की वडी किती अगदी मऊ मुलायम झालेली आहे। अगदी ओठांनीसुद्धा खाता येईल इतकी छान मऊ झालेली आहे। एक वडी आपण तोडून बघूया. आतून अगदी मस्त अशी रसरशीत झालेली आहे. आता ही वडी फ्रीजच्या बाहेर 2-4 दिवस टिकू शकते आणि फ्रीजमध्ये 8-10 दिवस टिकू शकते. रेसिपीला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी नमस्कार, मी ज्योती पटवर्धन, jyotipatwardhanchannelवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. नारळाची बर्फी करण्यासाठी इथं मी 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये, ऑनलाईन किंवा मॉलमध्ये हा डेसिकेटेड कोकोनट अगदी सहज मिळतो. याऐवजी तुम्ही ओलं खोवलेलं खोबरंसुद्धा घेऊ शकता 2 वाट्या. आता ज्यावर बर्फी थापायची त्या प्लेटला तुपाने ग्रीसिंग करून घेतलं आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्यात 1 चमचाभर साजूक तूप घातलं आहे आणि जे 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं ते घातलं आहे. गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही आहे किंवा पॅनसुद्धा सुरुवातीलाच अगदी खूप तापवायचा नाही आहे. आपल्याला या डेसिकेटेड कोकोनटचा रंग बदलून द्यायचा नाही आहे. तुपात हे फक्त घोळवून घ्यायचं आहे. एखाद दुसरा मिनिट लो फ्लेमवर हे परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बघा, रंग बदललेला नाही आहे पण तुपात छान मिक्स झालं आहे. 1-2 मिनिटं परतून घेतल्यानंतर काढून घेतलं आणि त्याच पॅनमध्ये 2 वाट्या दूध घेतलेलं आहे. आता दूध तुम्ही कच्चंसुद्धा घेऊ शकता. मी हे आधी तापवून ठेवलेलंच दूध इथं वापरलेलं आहे. 2 वाट्या दूध घेतलेलं आहे. दुधाला एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी घालते आहे 1 वाटी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता दूध इथं आपल्याला आटवून वगैरे घ्यायचं नाही आहे, दुधात फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर मी दुधात साखर विरघळून घेतलेली आहे आणि आता यामध्ये मी घालते आहे हे डेसिकेटेड कोकोनट जे आपण परतून ठेवलेलं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे, खूप हाय फ्लेम ठेवलेली नाही आहे. आता हे थोडंसं घट्ट होऊ देऊया. अशा पद्धतीने मधून मधून ढवळत राहायचं आहे हे.
आणि आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. यामध्ये मी आता घालते आहे केशर वेलची सिरप. 2-3 चमचे केशर वेलची सिरप घातले. पूर्णपणाने ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, किंवा चिमूटभर केशर घातलं तरी चालेल, किंवा खायचा रंग घालायचा असेल तरी चालेल. वेलदोड्याची पूड तुम्हाला हवी असेल तर घाला. काही जणांना नुसतीच ही नारळाची बर्फी आवडते, कुठलाही फ्लेवर न घालता. आता यामध्ये मी अर्धी वाटी मिल्क पावडर घातलेली आहे आणि अशा पद्धतीने परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मिल्क पावडर नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. तुम्हाला हवे असेल तर दुधावरची ताजी 2-3 चमचे साय घालू शकता. आता हे मिश्रण तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. पॅनपासून वेगळं पण व्हायला लागलेलं आहे. ताटलीत थोडंसं मिश्रण घेऊन ते हलकंसं गार झालं की चेक करायचं. हाताला न चिकटता त्याचा असा व्यवस्थित गोळा झाला म्हणजे मिश्रण तयार झालं असं समजायचं. तुम्हाला जर वड्या इतक्या मऊ नको असतील तर हे मिश्रण तुम्ही अजून थोडंसं शिजवून घेऊ शकता किंवा सुरुवातीलाच डेसिकेटेड कोकोनटचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. हे आता मी असं मऊ पाहिजे म्हणून इथपर्यंत असं शिजवून घेतलं आहे आणि तूप लावलेल्या ताटलीत हे मिश्रण काढून हे व्यवस्थित असं पसरून घेतले. या वड्या थोड्याशा जाडसरच छान वाटतात म्हणून मी हे मिश्रण जाड असं पसरून घेतलं आहे. आता एका वाटीला बाहेरच्या बाजूने तूप लावून त्याच्याने हे मिश्रण असं थोडंसं घट्ट दाबून असं बसवायचं, म्हणजे या वड्या किंवा बर्फी छान सेट होते. याच्यावर सजावटीसाठी लगेचच मी डेसिकेटेड कोकोनट ते थोडंसं पसरून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालू शकता किंवा चांदीचा वर्क लावू शकता. खूप सुंदर दिसतो चांदीचा वर्क लावला तर. पूर्णपणाने गार झाल्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारात ही बर्फी कापून घ्यायची. तुम्हाला जर या बर्फीचा रंग छान पांढरा शुभ्र असाच ठेवायचा असेल तर केशर वेलची सिरप किंवा रंग न घालतासुद्धा खूप सुंदर अशी पांढरी शुभ्र बर्फी तयार होऊ शकते. तुम्ही बघू शकता किती सुंदर रसरशीत अशी ही नारळाची बर्फी तयार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.